तुमच्या घरीसुद्धा फ्लावरची भाजी करण्यासाठी सर्वजण नखरे करतात का? तर या पद्धतीने बिना कांदा बिना टोमॅटो फक्त वाफेवरची झटपट होणारी मस्त चमचमीत फ्लावरची भाजी नक्की ट्राय करा. तर फ्लावर भाजी करण्यासाठी ती मी अडीचशे ग्रॅम फ्लावरचे अशा पद्धतीने छान असे तुकडे करून घेतले. आता पाणी गरम करून घ्यायचं. फ्लावर व्यवस्थित असा बुडेल इतकं पाणी यामध्ये टाकायचं. थोडंसं मीठ टाकून दहा मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये फ्लावर बुडवून ठेवायचा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आता भाजीसाठी एका खलबत्त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर छान अशी ठेचून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने सर्व ठेचा करून घेतला. भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी छान असे तडतडू द्यायचे आहेत. नंतर इथे फक्त मी हिरवी मिरची भाजीमध्ये टाकणार आहे, लाल तिखट नाही टाकणार, त्यामुळे चार ते पाच हिरवी मिरची व तयार करून घेतलेला ठेचा यामध्ये घातला. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड. सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिठाच्या पाण्यामधून काढून स्वच्छ धुवून घेतलेले फ्लावरचे तुकडे घालायचे, चवीनुसार मीठ. भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिट ही भाजीला वाफ काढून घ्यायची. मीडियम गॅसवर पाच मिनिटे भाजीला वाफ काढून घेतली. मस्त असा घमघमाट या भाजीचा इथे सुटला आहे. फ्लावरसुद्धा व्यवस्थित असा शिजला आहे. या पद्धतीने केलेली भाजी चवीला खूप भन्नाट लागते. सर्वजण बोटेच नाही तर कढईसुद्धा चाटून पुसून खातील. सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे.